नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनीत झालेल्या मारहाण प्रकरणात सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे एकतर्फी कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मारहाण करणाऱ्या समोरच्या व्यक्तींवर पोलीस प्रशासन गुन्हे दाखल करत नसल्याचा आरोप करत स्थानिक महिला व युवकांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे व तोफखाना पोलीस स्टेशनला निवेदन दिले. जर संबंधितांवर गुन्हे दाखल न झाल्यास तोफखाना पोलीस स्टेशन येथे ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
म्युनिसिपल कॉलनी नालेगाव इथे जी घटना घडली होती, त्या घटनेला आता आठवडा उलटून गेला आहे. आज SP साहेबांना भेटून त्यांना याविषयीची निवेदन व माहिती देण्यात आली, पण कुठेतरी पोलीस प्रशासन हे एकतर्फी कारवाई करून फक्त सीसी फुटेजच्या आधारे जे त्यांना अर्धे सत्य दिसतंय, त्या अर्धे सत्य बघून त्याद्वारे ते कारवाई करत आहे. ज्या आमच्या मित्रांना, भावांना या ठिकाणी मार बसलेला आहे, त्या ठिकाणी ते जखमी झालेले आहे, त्यांचा आतापर्यंत कुठल्याही प्रकारे गांभीर्यतेने त्यांचा विचार केला गेलेला नाहीये. समोरच्या व्यक्तींवर अजून कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये. फक्त व्हिडिओ फुटेजच्या आधारे एक फक्त इमोशनल गोष्टी बघून फक्त पोलीस प्रशासन व संबंधित अधिकारी हे त्या एकतर्फी विचार करून या गोष्टीला एकतर्फीकडे नेण्याचा प्रयत्न करत आहे. या ठिकाणी आज आम्ही SP साहेबांची जे आहे SP कार्यालयात जाऊन भेट घेतली, त्यांना नाण्याची दुसरी बाजू देखील समजून सांगितली, पण त्यांचं म्हणणं कुठेतरी आलं की नाही, या तुमच्या घडलेल्या गोष्टी या कुठेतरी फुटेजमध्ये नसल्यामुळे ते त्यांना गांभीर्य त्यांनी घेत नाहीये. त्यांचं असं म्हणणं आलेलं आहे की आम्हाला गोष्टी व्हेरीफाय करायला वेळ लागतो. तोपर्यंत जो आमच्या मित्रांना हल्ला झाला आहे, त्या हल्ला करणारे जे आरोपी आहेत ते या ठिकाणी नगर शहरामध्ये खुलेआम फिरत आहे व कुठेतरी आमच्यावरच कुरघोडा करण्याचा प्रयत्न जो आहे त्यांच्या वतीने चाललेला आहे. आज म्युनिसिपल कॉलनीमधील माझ्या माता भगिनी, माझा मित्र, माझे मित्र परिवार या ठिकाणी सगळे आम्ही तोफखाना पोलीस स्टेशनला आलेलो आहे. या ठिकाणी जर आजच्या घडीला जर गुन्हा दाखल झाला नाही तर इथंच आम्ही ठिय्या आंदोलन देणार आहे आणि जोपर्यंत संबंधित जे आरोपी आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही आणि आमच्या मित्रांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीये.
त्यांनी माझ्या मुलाला बी 15-16 टाके पडलेले आहेत, पण त्यांनी तरी बी पोलीस प्रशासन अजून काही कारवाई करू नाही राहिलेले, एकतर्फी कारवाई करू राहिलेले आहेत. आणि ज्यांना जे मुलं नव्हते बी त्याच्यात त्यांची बी नावं घेतलेले आहेत आणि जे मुलं गेलेत ते असे याच्या पूर्ण नाही गेलेले की हे आमच्या मुलाला मारून गेले, ते त्यांची फुटेज दाखवू राहिले, पण त्याच्यात कुठं काही मारहाण झालेली कशीच कसलीच नाही दाखवू राहिली, तरी त्यांची कारवाई चालू आहे, चालू चालू केली ना. आमच्या अजून 4-5 दिवस झाले पोरांना मारलेलं आहे, पोरं अजून ऍडमिट येतं आणि त्यांनी जरी बी कारवाई काही करू नाही राहिलेले मुलांवर, म्हणजे अशी याच्यावर कारवाईच नाही. पोलीस प्रशासन अजून काहीच नाही, नाही पोरांना पोलीस कंप्लेंट घ्यायला गेलेले नाही, काही करू राहिलेले.
यावेळी शारदा भुजबळ, बानो सारसर, नलिनी छजलानी, शीला पटोणा, हिना शेख, सविता साळुंखे, शीतल सारसर, संध्या गायकवाड, दुर्गा दळवी, सोनाली शेळके, दिव्या भवाळ, आरती सकट, अनिता पवार, प्रिया भवाळ, जेनी दिवटे, उषा साठे, सोनम येवले, नितीन बोरगे, स्वप्नील ससाणे, मयूर साठे, प्रेम शिंदे, यश पडाळे, गणेश पवार, मुन्ना शेख, कपिल देठे, गौरव दिवटे, अभि साठे, समद शेख, आनंद साठे, रमेश साळुंखे, अभि साखरे, कविता बोरगे आदी नागरिक उपस्थित होते. जुलै 22 रोजी पवन पवार यांच्या कुलस्वामिनी देवीची जत्रा होती. त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक व मित्रमंडळी देवीचा उत्सव साजरा करत होते. त्याचवेळी जितू चव्हाण, रोहन चव्हाण यांनी पूर्वनियोजित कटानुसार पवन पवार व त्यांचे मित्रमंडळी यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्यावेळी पवन पवार व त्यांच्या मित्रांनी विरोध केला असता चव्हाण व हंस यांनी त्यांच्या घरातील महिलांद्वारे तोफखाना पोलीस स्टेशनला खोटे गुन्हे दाखल केले. त्यांनी देवीच्या जत्रा उत्साहात विघ्न आणण्याचा प्रकार घडवला. वास्तविक पाहता संबंधितांनी पवन पवार यांच्या मित्रावरती तलवारी व इतर हत्यारांच्या सहाय्याने प्राणघातक हल्ला केला. या मारहाण प्रकरणाला एक हप्ता उलटून गेला आहे. मात्र पोलिसांनी फक्त सीसीटीव्ही फुटेजचा आधार घेऊन एकतर्फी गुन्हे दाखल केले आहेत. पवन पवार यांचे मित्र व कुटुंबियांना जबर मारहाण करण्यात आलेली असून ते यामध्ये जखमी झालेले आहेत. याचा कोणत्याही प्रकारे गांभीर्याने विचार केला गेलेला नाही. पोलीस प्रशासनाने दुसरी बाजू देखील पाहून संबंधित गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर गुन्हे दाखल करून न्याय देण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.